महाराजांच्या बाबतीत, मा जिजाऊंच्या बाबतीत आणि संभाजी महाराजांच्या बाबतीत एक कायदा करण्यात यावा, तो सुद्धा कॉग्निजेबल, नॉन बेलेबल आणि किमान दहा वर्ष त्याला बेल मिळाली नाही पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण शासन मान्य असा इतिहास शासनाने प्रकाशित करावा. एक दिल्लीत एक भव्य असं स्मारक व्हावं ही सुद्धा प्रत्येक शिवभक्ताची मागणी आहे. सर्वप्रथम या ठिकाणी आज एका थोर व्यक्तीच्या व्यक्तीला नतमस्तक होण्याकरता आपण या ठिकाणी उपस्थित राहिलोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात एक विचार दिला होता, समतेचा दिला होता, सर्व धर्म समभावाचा दिला होता. एकमेव असा एक राजा होऊन गेला, एक व्यक्ती होऊन गेला, एक युगपुरुष होऊन गेला की ज्यांनी नेहमीच दुसऱ्यांचा विचार केला, आयुष्य दुसऱ्या लोकांकरता वेचलं. ह्या संपूर्ण विचार घेऊन स्वराज्याची स्थापना केली आणि आज आपण जी लोकशाही पाहतोय, ज्या लोकशाहीत आपण वावरतोय, त्या काळात जो त्यांनी विचार दिला होता की लोकांचा सह सहभाग हा ज हा राज्य कारभारात असला पाहिजे आणि म्हणूनच आज जी लोकशाही आपण पाहतोय त्याचा मूळ पाया जर कोणी रचला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी. पण मात्र अनेकदा आपण पाहतो म्हणण्यापेक्षा अलीकडच्या काळात त्यात वाढ होत झालेली पाहायला मिळते. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचं आयुष्य, आयुष्यातला प्रत्येक क्षण लोकांसाठी वेचला, त्यांच्या हितासाठी वेचला, आज त्यांचा अवमान केला जातो. आणि त्यामुळं आज या ठिकाणी आदरणीय अमितजींना आणि देवेंद्रजींना मी सगळ्या Maharashtra च्या वतीने, देशाच्या वतीने, सर्व शिवभक्ताच्या वतीने एक चार पाचच मागण्या करणार आहे. पहिली मागणी म्हणजे की महाराजांच्या बाबतीत, मा जिजाऊंच्या बाबतीत आणि संभाजी महाराजांच्या बाबतीत एक कायदा करण्यात यावा, तो सुद्धा कॉग्निजेबल, नॉन बेलेबल आणि किमान दहा वर्ष त्याला बेल मिळाली नाही पाहिजे.
त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण शासन मान्य असा इतिहास शासनाने प्रकाशित करावा, जेणेकरून कुठल्या प्रकारचं भेदभाव होता कामा नये, कुठल्या प्रकारचं तेढ निर्माण होऊ नये. आणि सिनेमॅटिक लिबर्टीच्या बाबतीत एक सेन्सर बोर्डची स्थापना करण्यात यावी, जेणेकरून एखादा स्वतःच्या कल्पनेतून एखादी कादंबरी लिहितो पण त्याला कुठलाही ऐतिहासिक त्याचे पुरावे नसतात आणि त्याच्यामुळं अलीकडच्या काळात जर आपण पाहिलं तर मोठ्या मोठ्या प्रमाणावरती छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज असतील, युगपुरुष जे संपूर्ण देशातले आहेत, या सगळ्यांच्या बाबतीत गैरसमज निर्माण समाजात होतो आणि त्यामुळं एक सेन्सर बोर्डची स्थापना करण्यात यावी. मला मागच अमितजींकडं आणि देवेंद्रजींकडं मागणी केली होती की जसं रामायण सर्किट ची स्थापना झाली, करण्यात आलं, तसं बुद्ध सर्किट, तसं एक शिव स्वराज्य सर्किट करण्यात यावं. आणि कालच त्याची घोषणा केंद्रीय रेल मंत्री अश्विनीजींनी केली. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचं एक दिल्लीत एक भव्य असं स्मारक व्हावं ही सुद्धा प्रत्येक शिवभक्ताची मागणी आहे. आणि त्याचबरोबर त्या काळ, तो काळ आठवा ज्यावेळेस या ठिकाणी निजामशाही होती, मुघलशाही होती आणि अशा परिस्थितीत शहाजी महाराजांनी त्यांना एक त्यांच्या मनात एक जो विचार होता स्वराज्याचा, आणि मासाहेब जिजाऊ महाराजांनी तो संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगी उतरवला. त्यामुळे त्यांची जी होतगिरीला, शहाजीराजेंची होतगिरीला जी समाधी आहे दावणगिरी जिल्ह्यामध्ये, जी आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटच्या देखरेखीखाली जरी असली तर त्याच्यासाठी पुरेसा असा निधी Maharashtra शासनाने आणि केंद्र शासनाने उपलब्ध करून द्यावा. त्याचबरोबर आदरणीय मोदीजींच्या हस्ते हस्ते अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन झालं. कदाचित त्या ठिकाणी एन्व्हायरमेंटल काहीतरी काही इश्यूज असतील, इकोलॉजिकल इश्यूज असतील. मी देवेंद्रजींशी कानावर घातलंय आणि एक मागणी आहे की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं केंद्रात तर झालंच पाहिजे, पण Maharashtra त देखील आज गव्हर्नर हाऊसच्या ठिकाणी जवळपास अठ्ठेचाळीस एकर जागा आहे अरबी समुद्राला लागून, त्या ठिकाणी व्हावं असं अनेकांची मागणी आहे. ह्या सगळं हे जेव्हा आपण स्मारक स्थापन करतो किंवा बनवतो त्याचा मूळ उद्दिष्टच एवढा असतो की भावी पिढीला त्यातनं काहीतरी एक विचार घेता येतील, एक चांगल्या प्रकारे प्रोत्साहन मिळेल आणि चांगल्या प्रकारे त्या देशाची प्रगती होईल. ह्या सगळ्या फार वेळ न घेता एवढंच मी सांगे, माझी माझे सर्व शिवभक्तांच्या वतीने मी एवढीच विनंती करणार की ह्याची घोषणा आदरणीय Amit Shah जींनी आणि देवेंद्रजींनी करावी. शिवभक्तांचं आणि हे सर्व ज्या काय योजना आहेत याकरता संपूर्ण अनेक वर्षापासूनच्या मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या तर निश्चितपणे त्याचा संपूर्ण आनंद Maharashtra ला नाही तर देशाला होईल, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा आज या ठिकाणी या सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
letsup वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, Maharashtra ची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.